मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लिपिक पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि विशेष म्हणजे यासाठी टायपिंगची कोणतीही आवश्यकता नाही. टायपिंग नसेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. संपूर्ण माहिती आपण IBPSच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या ठिकाणी नोंदणी मुद्रांकसाठी मित्रांनो फॉर्म भरला असेल, अभ्यास करत असाल तर 280 मध्ये तुम्हाला सगळं काही A to Z मित्रांनो यामध्ये दिलं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही शोधाशोध करायची गरज नाही. आणि त्या मोफत प्रश्नपत्रिका सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आणि हे जे संपूर्ण मार्गदर्शक आहे फक्त 280 मध्ये सर्व या ठिकाणी video lecture, online test, notes सर्व उपलब्ध केलेलं आहे. सोबतच GMC नांदेडसाठी सुद्धा अगदी कमी फीमध्ये उपलब्ध आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीसाठी सुद्धा अगदी कमी फीमध्ये तांत्रिक घटकाच्या अपडेटेड अभ्यासक्रमासह सुद्धा उपलब्ध आहे. तसंच नवी मुंबई महानगरपालिका लिपिक टंकलेखकसाठी सुद्धा मित्रांनो टू the point सर्व उपलब्ध आहे. बॉम्बे हायकोर्टसाठी सुद्धा अगदी परिपूर्ण मार्गदर्शक उपलब्ध आहे. तुम्हाला वाटतं की मला सेपरेट सेपरेट नको आहे, एकत्रित सगळं पाहिजे आहे, तर फक्त 850 मध्ये तुम्हाला सगळं काही एक वर्षभर कोणतीही परीक्षा आली तर सर्वांचं या ठिकाणी मित्रांनो कंटेंट एकत्रित या ठिकाणी फक्त एकाच फीमध्ये दिलं जात आहे. तर याचा नक्की लाभ घ्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176, या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. जसं की मित्रांनो या ठिकाणी आपण ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे, महेश सहकारी बँक लिमिटेड पुणे. तर पुणे या ठिकाणी मित्रांनो जी महेश सहकारी बँक यांचं या ठिकाणी जी सहकारी बँक आहे तर त्यांच्यातर्फे मित्रांनो लिपिक पदाची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण करिअरमध्ये दोन ऑप्शन दिलेले आहेत. त्यामध्ये पहिले जर आपण बघितलं गाईडलाईन्स फॉर ॲप्लिकेशन, त्याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती दिसून येते. महेश सहकारी bank limited Pune guidelines for recruitment process of clerk. तर क्लर्क पदासाठी मित्रांनो ही काय होते, रिक्रुटमेंट सुटलेली आहे. आणि जसं की परीक्षा मित्रांनो IBPS घेणार आहे, त्यामुळे IBPS banking पॅटर्ननुसार याचे संपूर्ण सिलेबस या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. रिजनिंग आहे, इंग्लिश आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी आहे, जनरल अवेअरनेस आहे. आणि याला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या ठिकाणी दिले मित्रांनो 0.25 एवढे या ठिकाणी काय केलेलं आहे, निगेटिव्ह मार्किंग दिलेलं आहे. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर याचं ॲप्लिकेशन कधीपासून कधीपर्यंत तुम्ही करू शकता आणि कोण कोण करू शकतं, त्यासाठी जर आपण या ठिकाणी अप्लाय फॉर ऑनलाईन याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्यासाठी IBPSची वेबसाईट ओपन होते, कारण IBPS मार्फत ही सर्व परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर ह्याचा जर बघितलं तर मित्रांनो ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत 20/5/2025 पासून आणि लास्ट डेट जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की 31/5/2025, म्हणजे अगदी 10 दिवसाचा त्यांनी काय केलेलं आहे, मुदत त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. तर ह्या 10 दिवसामध्ये फक्त या ठिकाणी फॉर्म भरायची 31 तारखेची लास्ट डेट असणार आहे. अप्लाय करण्यासाठी ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता मित्रांनो, अप्लाय करू शकता. मग यासाठी वयोमर्यादा किती लागतं आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागतं ते तर वेबसाईटवर दिलेल्या जाहिरातीमध्ये त्यांनी दिलेलं नाही. मग त्यासाठी आपल्याला जावं लागेल वर्तमानपत्रामध्ये जी त्यांनी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे मित्रांनो, त्या जाहिरातीकडे. जसं की महेश सहकारी बँक लिमिटेड पुणे यांच्यातर्फे मित्रांनो ही जी जाहिरात आलेली आहे, जसं की या ठिकाणी आपण बघू शकता वयोमर्यादा जर आपण बघितलं तर वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे मित्रांनो 22 ते 35 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. 1/4/2025 रोजी एवढं तुमचं या ठिकाणी वय असणं गरजेचं आहे. आणि कोण एलिजिबल आहे यासाठी, तर कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन असेल तरी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन असायला पाहिजे आहे, त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. सोबतच इथं पण त्यांनी दिलं आहे की लास्ट डेट जी आहे ती 31 मे 2025 ही काय मित्रांनो लास्ट डेट असणार आहे.
संपूर्ण जाहिरात चाळल्यानंतर पण किती जागा आहेत हे काय यामध्ये मित्रांनो त्यांनी निश्चित दिलेलं नाही, तर त्यासाठी त्यांच्या वेबसाईटवरच्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या ठिकाणी जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही याचा फॉर्म जो आहे तो 31 तारखेच्या अगोदर, हो 20 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहे, तर 31 तारखेच्या अगोदर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, याचा फॉर्म भरू शकता. अजून पण अशा वेगवेगळ्या जाहिरात येत असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे सर्व अपडेट या ठिकाणी तुम्हाला पोहोचत राहतील. आणि मोफत प्रश्नपत्रिका सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये सोडवून दिलेल्या आहेत, त्या पण पहा, म्हणजे परीक्षा कोणत्या पद्धतीने असतात ते तुम्हाला या ठिकाणी काय होईल अंदाज येईल. आणि जर तुम्ही यापैकी कोणताही फॉर्म भरला असेल तर नक्की मित्रांनो आपण आपल्यासोबत हे मार्गदर्शक राहू द्या. सगळं काय A to Z तुम्हाला हे सर्व दिलेलं आहे, याच्या पलीकडे तुम्हाला काही करायची गरज पडत नाही. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावरती कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.